नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. दोन दिवस तर मार्केट तेजीचं मिळालं आहे, पंचवीस हजारच्या पुढे निफ्टी गेलाय. आता हे टिकाव धरताय का हा प्रश्न आहे. दरवेळेला पंचवीस हजारच्या पुढे गेलं की आपल्याला वाटू लागतं की पंचवीस हजार दोनशे, पंचवीस हजार पाचशे जाईल, पण तसं काही होत नाही. काहीतरी घडत आहे आणि पुन्हा आपण चोवीस हजार दोनशेची चर्चा करू लागतो. साधारण हजार पॉईंटमध्ये हे मार्केट बरेच दिवस झाले फिरत आहे. काहीतरी वाईट घटना घडली की मागे येत आहे, पुन्हा तेवढ्याच पॉईंट जात आहे. एक ठराविक रेंजमध्ये मार्केट फिरत आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची अजूनही विक्रीच चालू आहे, अकराशे कोटीची विक्री आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची एक हजार आठशे सहा कोटीची खरेदी आहे. क्रूड सकाळी मी बघितलं तेव्हा सहासष्ट अठ्ठ्याऐंशी, सहासष्ट नव्वद या लेवलला होतं, पण ते एवढ्या एक तासामध्ये झपाट्याने वाढून सदुसष्ट पॉईंट एकोणीसच्या लेवलला आलं. बॉन्ड यील्ड चार पॉईंट एकोणतीस तर डॉलर इंडेक्स अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठावीसच्या पातळीवर आहे. काही काही बातम्या आहेत. श्री सिमेंट श्री सिमेंटला दोन हजार एकवीस दोन हजार बावीससाठी टॅक्सची मागणी केली होती पाच हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पासष्ट कोटीची, आणि त्यानंतर त्यांनी ही मागणी योग्य नाही असं सांगितलं, तेव्हा ही मागणी आता दोनशे एकवीस पॉईंट बहात्तर या लेव्हलला आली. म्हणजे जवळजवळ दोन अर्धा टॅक्स त्यांना आता कमी भरावा लागेल. त्यामुळे श्री सिमेंटच्या दृष्टीने ही गोष्ट चांगली आहे आणि तेजी येऊ शकेल. अल्ट्राटेक अल्ट्राटेक इंडिया सिमेंटमधला सहा पॉईंट एकोणपन्नास टक्के स्टेक ओ एफ एसच्या माध्यमातून विकणारे तीनशे अडुसष्ट रुपये भावाने हा स्टेक विकायला त्यांना मंजुरी पण मिळाली आहे. Jupiter wagon टॅट्रावाकोंडा ही रेल व्हील फॅक्टरी आहे, तिला पाच हजार तीनशे शहात्तर व्हील सेट वंदे भारत ट्रेनसाठी सप्लाय करण्यासाठी एल ओ आय मिळाले आणि ही ऑर्डर दोनशे पंधरा कोटींची आहे. रेलटेल रेलटेलला सुद्धा ओरिसा एज्युकेशन खात्याकडून पंधरा पॉईंट बेचाळीस कोटी तर केरळमधून चौतीस पॉईंट नव्याण्णव कोटी अशा साधारण पन्नास कोटीच्या आसपास ऑर्डर मिळाल्या आहेत. म्हणून ज्युपिटर वॅगनही तेजीत राहू शकतो, रेलटेलही तेजीत राहू शकतो. युजास एनर्जी सव्वीस ऑगस्टला बोनसवर विचार करणार आहे. श्री जी शिपिंग श्री आता काल जे I P O मी तुम्हाला सांगितले, I P O आल्यापासून तिसऱ्या दिवसापर्यंत हा किती भरतोय हे पाहायचं आहे. तर याच्यापैकी श्रीजी शिपिंग अजूनही सहा पॉईंट सहा एवढाच भरला आहे. जेम एरोमॅटिक्स दोन पॉईंट नव्वद, विक्रम सोलार चार पॉईंट सत्तावन्न, पटेल पटेलचा मात्र भरलेल्याचा हे वाढतोय एकोणीस पॉईंट पन्नास आणि मंगल इलेक्ट्रिकल्स अजून पूर्ण भरलासुद्धा नाही आहे, पॉईंट चोपन्न टक्केच फक्त भरला आहे, एकदाही भरलेला नाही आहे. त्यामुळे मंगलला तेवढा रिस्पॉन्स दिसत नाही आहे आणि पटेलला मात्र चांगला रिस्पॉन्स दिसतोय आणि श्रीजी शिपिंगला मध्यम स्वरूपाचा रिस्पॉन्स दिसतो आहे. अमेरिकेमध्ये टेक्नॉलॉजीचे शेअर पडले. ॲपल, अल्फाबेट, ॲमेझॉन हे शेअर मंदीत गेले. ट्रम्पनी फेडरल रिझर्व्हच्या गव्हर्नर लिसा लुक यांना राजीनामा द्यायला सांगितलं. गोदरेज प्रॉपर्टी कुकटपल्ली इथं सात पॉईंट आठ एकर जमीन पाचशे सत्याऐंशी पाचशे सत्तेचाळीस कोटीला घेणार आहेत आणि ते घेण्यासाठी बोर्डाने त्यांना मंजुरीसुद्धा दिली आहे.
क्लीन सायन्स क्लीन सायन्समध्ये प्रमोटर चोवीस टक्के हिस्सेदारी विकणार आहेत एक हजार तीस भावानी. त्यातून त्यांना दोन हजार सहाशे सव्वीस कोटी रुपये मिळतील. त्यामुळे हा शेअर मंदीत राहू शकतो. फोर्टिस हेल्थ आणि एकता ग्रुप दोघे मिळून पाचशे पन्नास बेडचं हॉस्पिटल बनवणार आहेत. जी एस टीची जी मीटिंग झाली त्यामध्ये विम्यावरचा जो जी एस टी आहे तो हटवण्याच्या बाबतीत किंवा काढून टाकण्याच्या बाबतीत मेजॉरिटी झाली. हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स, त्यामुळे हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्सच्या संदर्भातले शेअर्स वाढण्याची शक्यता आज आहे. त्याच्यामध्ये बजाज फिन्सर्व हा आघाडीवर राहू शकतो. तर कुठले शेअर तेजीत राहतील, कुठले शेअर मंदीत राहतील हे पाहूया. Edelweiss, Hexaware, Bajaj Finserv, Coforge, Infosys, Popular Vehicle, Phoenix, Castrol, Lemon Tree, I C I C I Pru, Marico, I C I C I Lombard, CAMS C A M S, RailTel, S B I Life, Varun Beverages, Cummins, Indus Tower, CEAT, Delhivery, Tata Consumer, Marico, Brainbees, Exide, Indian Hotel, Metropolis, Transformers Rectifiers, T C S, Emami, Bharti Airtel, Indus Tower, V Guard आणि गोदरेज प्रॉपर्टी. तुम्हाला जेव्हा मुलाखती ऐकायला मिळेल टी व्हीवरच्या, त्या मुलाखती तुम्ही ऐकत जा. मंदीमधले दोन शेअर सांगायचे राहिले. मंदीमध्ये इंडिया सिमेंट आणि क्लीन सायन्स.
मला परवा मुलाखत ऐकायला मिळाली ब्लू स्टारची, तर जे ॲनालिसिस त्यांचं असतं त्याने आपल्याला फायदा होतो. आता त्यांनी काय सांगितलं तर जी एस टी कमी होणार आणि जी एस टी कमी झाल्यामुळे या या मालांच्या किमती कमी होतील. तर आता महिना सव्वा महिना जी एस टीचे दर कमी होईसपर्यंत लोक आपली खरेदी पुढे ढकलतील, म्हणजेच या महिन्यात किंवा दीड महिन्यात त्यांची विक्री कमी होईल. त्यामुळे आपल्याला कळत नाही की बाबा ह्यांचा जी एस टीचा दर कमी करणार आहेत, पण शेअरवर का नाही तसा परिणाम होत आहे, एक दिवस शेअर वाढतोय आणि नंतर शेअर कमी का होतो. तर लोकांची मनोवृत्ती याच्यात समाविष्ट झालेली असते. जे आज आपल्याला खरेदी करायचं आहे ते दोन महिन्यांनी खरेदी केलं तर काय बिघडत आहे, ह्या काय आवश्यक गोष्टी नाही आहेत. त्यामुळे आपण थांबूया. आणि आता नाहीतरी पाऊसच पडतोय तर लोक आपली खरेदी पुढे ढकलतात. त्यामुळं जी एस टीचा निर्णय होऊन हा निर्णय किती तारखेपर्यंत ला लागू होईल, त्यानंतर ॲक्च्युअली मालाच्या किमती कधी कमी होऊन लोकांची विक्री वाढेल, त्यावेळेला कंपनीचं प्रॉफिट वाढेल. त्यामुळे या दोन महिन्यामध्ये पुन्हा विक्रीचे आकडे कमी येऊ शकतात. तर हे जे घडत असतं त्या घडण्याचा आपण विचार करीत नाही आणि नुसता शेअरचा भाव बघत राहतो, म्हणून आपल्या डोक्यात गोंधळ उडतो आणि मग मार्केट हा सट्टा आहे असं वाटत राहतं. तर प्रत्येक गोष्ट तुम्ही ऐकलीत तर मार्केट करण्यासाठी तुमची बुद्धी, तुमचं डोकं बरोबर तयार होईल आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शंका येणार नाही. ठीक आहे, हळूहळू प्रत्येक गोष्ट होईल. माझ्या जसं लक्षात येतं तसं मी तुम्हाला सांगते. सव्वा नऊ वाजता मार्केट कसं चालतंय ते पाहूया. नमस्ते.